आणला का बाई प्रियंका तुला चहा? माय, तू चहा कायले घेऊन आली व? मीच येऊ राहिली होती घ्यायला चाय. हा, येऊच राहिली होती आता मी. काय आली घेऊन? आराम करणं जाय ना त्या रूममध्ये. हा, केलं ना तुला लय कामं, खूप मदत केली मला. आता जाय तू आराम कर, बाकीचे कामं मी करतो. नाही आई, घ्या ना चहा, घ्या ना. चहा बनवायला कोणती मेहनत लागते बाप्पा? पाणी टाकलं, चहापत्ती टाकली, साखर टाकली, दूध टाकली, अद्रक टाकली की झाला चहा. चहा बनवू नका कोणतं लय भारी काम आहे. घ्या चहा प्या. का तेवढंही नाही करू देत मला, चाही नाही बनवू देत बाप्पा. कामं तर करूच नाही देऊ राहिल्या, कामं तर सरस आहे करू राहिल्या एकट्याच. आता मला चहा घे तर बनवू द्या. बरं बाई, दे चहा दे. मी काय म्हणतो, सूरज कुठे गेलेला आहे तर दिसला नाही बा मला सकाळपासून. आई, ते सकाळीच गेलेले आहे कुठंतरी, माहीत नाही कुठे गेले तर, पण सकाळीच गेले. हो का, सकाळीच गेला का? मला नाही दिसला बा, मी तर लय वेळची बसेला इथं. नाही आई, तुम्ही जेव्हा मंदिरात गेलता ना तेव्हाच ते गेले. असं असं, ठीक आहे, दे मग चहा. चल बाई, चहा पितो, लय वेळची तलप लागली होती चहाची. कामाच्या चक्करमध्ये चहा प्यायची आठवणच नाही राहिली. आई, तुम्ही चहा प्या, तोपर्यंत मी गॅसचा वटा आहे ना साफसूफ करून घेतो. बरोबर जाशील माय? मी ना किचनले पोछा मारेला आहे सध्याच, वलं वलं आहे फरशी, नाही तर घसरून पडशील माय बाई. बरोबर जाजो. हो आई, बरोबर जातो मी. सूरजचे बाबाही नाही दिसू राहिले, कुठे गेले काय माहीत बाप्पा.
कांते.
बाप्पा, हा तर सूरजच्या बाबाचा आवाज आहे. काय म्हणून राहिले बा?
Happy Valentine day.
काय बाप्पा, काय व्हॅलेंटाईन डे आणि काय म्हणून राहिले बाप्पा? मला नाही समजत काय तर. तुम्ही का आता जवान आहे बाप्पा, हॅपी व्हॅलेंटाईन डे म्हणून राहिले. जिंदगीत तर कधी नाही आणलं एक फुल, आज बरं घेऊन आले बाप्पा तुम्ही फुल, तेही गुलाबाचं लगे.
काही नाही, मी इथं गेलो होतो सिटीमध्ये, आपलं हर्षित माल घेऊन नव्हतं गेलो का आज, तर मला तिथं फुलं लय दिसले बुवा, लोक घेत होते विकत. मी म्हटलं काऊन घेऊन राहिले, तर ते म्हणत होते की आज व्हॅलेंटाईन डे आहे म्हणे, तर आज फुलं देत असतात म्हणे आपल्या बायकोले, प्रियसीले. तर मग मी म्हटलं चला बा कांतीले बी एखादं फुल देऊन देऊ, खुश होऊन जाईल.
ऐ माय बाई, माझ्यासाठी फुल आणलं का बाप्पा? लावून द्या ना मग, डोक्यामध्ये लावून द्या ना माया. हा, लावून द्या तुम्हीच केसामध्ये.
हा थांब, लावून देतो, फुल लावून देतो डोक्यामध्ये, थांब.
बाप्पा, जिंदगीत कधी काही आणलं नाही, एक साडी नाही आणली, काही नाही आणलं, एक फुल तर घेऊन आले बाप्पा. जाऊ द्या, फुकट फाकटचं ते फुलच सही.
घे, लावून दिलं डोक्यामध्ये फुल, मस्त दिसू राहिलं गुलाबाचं फुल डोक्यामध्ये.
बाप्पा, एवढे वर्ष झाले लग्नाले, पण एवढ्या वर्षानंतर आज तुम्ही एक फुल आणलं बाप्पा माझ्या डोक्याला लावायला.
हो कांते, आणलं आता. मन केलं की चला बा, सगळे लोक देऊ राहिले आणि घेऊन चालले फुलं, चला आपण बी घेऊन चला एखादं, म्हणून मी घेऊन आलो बा त्यासाठी.
सूरजजी बी ना कुठेही चालले जातात सकाळी सकाळी, कुठं गेले काय माहिती, काही सांगितलं बी नाही आणि काही नाही. चालले गेले, येतो म्हणे मी बाहेरून, आणि चालले गेले बाप्पा बाहेर. आज व्हॅलेंटाईन डे आहे, आज त्यांना मला विश बी नाही केलं, काही नाही केलं. हां, तसेच चालले गेले सकाळीच. दरवर्षी विश करत असतात मला, हॅपी व्हॅलेंटाईन डे म्हणत असतात. यावर्षी काय झालं काय माहिती, त्यांना मला विशच नाही केलं.
Priyanka, happy Valentine day.
ऐ माय बाई, सूरजजीचा आवाज. सूरजजी,
तुला काय वाटलं, बोललो मी आज व्हॅलेंटाईन डे म्हणून? नाही बा, मी त्यासाठी फुल आणायला गेलो होतो आणि चॉकलेट आणायला गेलो होतो. तुला चॉकलेट खूप आवडते ना, म्हणून चॉकलेट आणायला गेलो होतो.
माय बाई, माझ्यासाठी एवढ्या सकाळी सकाळी फुल आणि चॉकलेट आणायला गेलते का? बापरे, किती चांगले आहे हो तुम्ही, किती चांगले आहे. माझ्यासाठी चॉकलेट आणि फुल आणायला गेले होते. Thank you, thank you, एवढं सारं माझ्यासाठी करण्यासाठी thank you.
हां, कासाठी thank you? हां, दरवर्षी तर आणतो मी त्यासाठी फुल आणि चॉकलेट. मी रात्री आणायला भुलून गेलो होतो ना फुल आणि चॉकलेट, म्हणून आज सकाळीच तुला बिना सांगायचं गेलो. नाही तर मग सरप्राईज कसं काय राहिलं असतं तुला सरप्राईज द्यासाठी.
माय बाई सूरजजी, किती चांगलं सरप्राईज दिलं. माय चॉकलेट केवढे मोठे आणले. मला चॉकलेट तर खूपच आवडतात, खूपच आवडतात मला खाले. मला चॉकलेट माय फेवरेट आहे. Thank you Surajji, and same to you, happy Valentine day. <laughs> Hello, काय करत आहे तुम्ही?
काही नाही बुवा, थोडं कामात होतो.
कुठं आहे, दुकानात आहे का?
हो, दुकानात नाही आहो.
अच्छा अच्छा. मी ना म्हटलं आज काही मनात होतं का तुम्हाला मला?
काय म्हणत आहे?
आज काय भुलले का? काही माहीत नाही का आज काय आहे तर?
नाही बा, काय आहे आज मला नाही माहित काय आहे तर. काय आहे आज?
जास्त बनवू नका, माहीत आहे तुम्हाला काय आहे तर. सांगा ना काय आहे तर आज.
नाही बा, मला नाही माहित आज काय आहे तर. तुम्हाला माहित असेल तर सांगा ना तुम्ही काय आहे आज तर.
राहू द्या मग, तुम्हाला माहीत नाही आहे तर मग राहू द्या, मी नाही सांगत, मी नाही म्हणत, राहू द्या राहू द्या.
तुम्ही कुठे आहे तर मग आता?
काही नाही, मी कॉलेजमध्ये आली होती आणि आता कॉलेजचा जो पार्क आहे ना आमचा, बस तिथं बसलेली आहे एकटी. मी म्हटलं की तुमच्यासंग फोनवर बोलते थोडा वेळ आणि नंतर मग घरी चालली जाते.
हो का? मला वाटलंच होतं तुम्ही पार्कमध्ये ससान म्हणून बसलेल्या.
तुम्हाला कसं काय माहीत की मी पार्कमध्ये या म्हणून बसलेली?
बस माहीत आहे मला.
कसं काय माहीत आहे सांगा ना.
बस माहीत आहे, असंच सहज मी म्हटलं.
तुम्ही कुठं आहे? पार्कमध्ये आहे का? पार्कमध्ये आहे ना बसलेल्या, माहीत आहे मला.
माहीत तर अशीनच, मी नसतं सांगितलं की मी पार्कमध्ये बसेल आहे म्हणून.
तुम्ही ना काळ्या कलरचा ड्रेस घातलेला आहे ना?
अरे तुम्हाला कसं काय माहीत की मी ना काळ्या कलरचा ड्रेस घातलेला आहे म्हणून?
कारण की मी बी त्याच पार्कमध्ये आहे आणि तुमच्या समोरच उभा आहे.
काय, तुम्ही पार्कमध्ये आहे? कुठं आहे, कुठं आहे तुम्ही पार्कमध्ये?
तुमच्या समोरच तर आहे, पहा बरं थोडंसं.
माझ्यासमोर? माझ्यासमोर उभे आहे तुम्ही? अरे तुम्ही इथं कसे काय? मी स्वप्न तर नाही पाहते बाप्पा.
नाही नाही, तुम्ही स्वप्न नाही पाहत आहे, मी खरोखरमध्ये आलो. तुम्ही म्हणत होते ना आज काय आहे, तुम्ही काहीतरी मनाची विसरू राहिले. आज व्हॅलेंटाईन डे आहे. Happy Valentine day.
तुम्हाला पण हॅपी व्हॅलेंटाईन डे.
घ्या लवकर फुल घ्या आणि चॉकलेट घ्या, चॉकलेटचा भार जास्त आहे, घ्या लवकर.
<laughs> काही पण बोलता.
Thank you एवढं सारं गिफ्ट दिल्याबद्दल, चॉकलेट आणि फुल दिल्याबद्दल thank you. मी ना तर तुमच्यासाठी काहीच नाही आणलं. मला जर माहीत असतं की तुम्ही येणार आहे तर मी तुमच्यासाठी काही ना काही घेऊन आली असती.
नाही नाही, मला काहीच नाही पाहिजे, काही नाही पाहिजे मला. तुम्ही बोलू काऊन नाही राहिले? मी आलो हे चांगलं नाही वाटलं का तुम्हाला? बोलून नाही राहिले तुम्ही काही?
नाही नाही, असं नाही आहे, पण मला आहे ना लाज वाटत आहे म्हणून मी बोलत नाही आहे. एकदमच सरप्राईज दिलं ना, मला वाटलंच नव्हतं तुम्ही येणार म्हणून. असंच मी फोनवर बोलत होती आणि अचानक तुम्ही समोरच येऊन गेले तर मला काही समजूच नाही राहिलं काय बोलू म्हणून मी.
हा आयडिया पुरा माझ्या वहिनीचा आहे, मोठ्या वहिनी आहे ना, त्याचा आयडिया आहे. त्यानंच म्हटलं मला की मला ताईला फोन लाव आणि कुठं आहे विचार आणि मग जाऊन तिथं सरप्राईज दे म्हणून. मग मी ना मला ताईला फोन लावला, विचारलं की कविता कुठं आहे, तर ते म्हणत होते बा की कॉलेजला गेलेल्या, कॉलेजच्या पार्कमध्ये असतील त्या बसलेल्या. मग मी तुम्हाला फोन लावला तर तुम्ही म्हणे की मी तिथंच आहो, मी कॉलेजजवळच आलो. मग पार्कमध्ये माहीत पडलं तर मग आलो बा पार्कमध्ये तुम्हाला भेटायला.
हो का, म्हणजे तुम्ही तुमच्या मनात नाही आले, तुम्हाला वहिनीनं म्हटलं म्हणून आले आहे ना तुम्ही?
नाही नाही, मग मनात होतं यायचं, मी विचारच करत होतो, पण वहिनीनंच म्हणून दिलं समोरून.
अच्छा अच्छा.
कसा चालू आहे तर मग अभ्यास?
अभ्यास तर मस्त चालू आहे, चांगला चालू आहे अभ्यास.
मन लावून अभ्यास करत जा, आता पेपर चालू होणार आहे ना तुमचे?
हो, आता पेपर चालू होणार आहे ना, फायनल इयरचे पेपर आहे ना आता.
मन लावून अभ्यास करा मग आता, चांगले मार्क्स भेटले पाहिजे, चांगल्या ग्रेडनं पास झाले पाहिजे तुम्ही.
हो ना, चांगल्या ग्रेडनंच पास होणार, चांगला अभ्यास आहे माझा.
हो हो, चांगला अभ्यास करा मन लावून, भेटीन तुम्हाला, चांगल्या ग्रेडनं पास होसान मग.
हो ना, मी प्रयत्न तर पूर्ण करत आहे चांगल्या मार्कानं पास व्हायचे.
तशा हुशार आहे तुम्ही, अभ्यासात बी हुशार आहे आणि बोलण्यामध्ये बी हुशार आहे.
बोलण्यामध्ये हुशार आहे. कशी काय हुशार आहे मी बोलण्यामध्ये?
असंच म्हटलं, सहजच म्हटलं.
सहज नाही म्हटलं तुम्ही ना, सहज नाही म्हटलं.
अरे बापा, असंच म्हटलं मी ना, मजाक केली. चला मग तुम्हाला बस स्टँडवर बी सोडून देतो, बसमध्ये बसून जासान तिथून तुमच्या गावच्या, आणि तुम्हाला पाणीपुरी बी खाऊ घालतो. चला.
पाणीपुरी? हां, मला पाणीपुरी तर खूप पसंत आहे, खूप पसंत आहे पाणीपुरी.
तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर, तिला फिरवीन माझ्या गाडीवर, गाडीवर फिरवीन माझ्या गाडीवर.